नमस्कार बांधवांनो, इथं आपण आहोत कलेक्टर ऑफिसला. इथं आपल्याला भेटलेले आहेत एक महान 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 समाजसेवक, थोर समाज सुधारक, गांधीवादी विचारधारा मानणारे, दारूबंदीच्या विरोधामध्ये काम करणारे थोर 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 समाजसेवक. काय नाव आहे आपलं?
बलभीम नामदेवराव कासले.
बलभीम नामदेवराव कासले. तर जाणून घेऊया की ते काय काम करतायत, त्यांनी अशी वेशभूषा का धारण केली आहे, का एवढा स्वतःला त्रास करून घेतायत, अर्धनग्न अवस्थेमध्ये का फिरतायत, का फिरतायत, जनतेला न्याय देण्यासाठी एवढ्या यातना का सहन करतायत, सरकार काय करतंय, प्रशासन काय करतंय, अजूनपर्यंत यांना न्याय का मिळत नाहीये, यांच्या मागण्या मान्य का होत नाहीयेत, का होत नाहीयेत, कधी जागे होणार आहेत हे, कधी जागे होणार आहे प्रशासन, कधी जाग होणार आहे सरकार आणि कधी पूर्ण होणार यांची तपश्चर्या, साधना, तपस्या कधी फळ मिळणार यांच्या घनघोर तपश्चर्येला, तपश्चर्येला, तपश्चर्येला. तर सर, आपण इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये का आला होतात आणि आपण जी साधना तपश्चर्या करताय, आपल्या काय मागण्या आहेत, जरा कळू द्या जनतेला.
मी बलभीम नामदेवराव कासले माझं नाव आहे. मी उजनाचा रहिवासी आहे.
ओके. ओके.
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर माझा पूर्ण पत्ता आहे. मी आज इथे एवढ्यासाठीच आलो आहे की उद्याच्या 17, 18, 4, 19 आणि 20 हे 3 दिवस माझ्या गावामध्ये माझं एक लोटांगण आंदोलन आहे.
लोटांगण.
लोटांगण आंदोलन आहे. लोटांगण आंदोलनाचा विषय असा आहे की मी गावात मुख्य रस्त्यानं आणि प्रत्येक महिलेच्या दारात लोटांगण घेऊन जाणार आहे.
हा हा ओके.
आणि आपल्या उजन्या गावामध्ये जे काही बेकायदेशीर रित्या बनावटी दस्तावेज म्हणून एक बिअर बारचं लायसन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं आणि एक्साईजवाल्याच्या वतीनं, असं बेकायदेशीर कृत्य करण्यात आलेलं आहे.
हा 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 हम्म, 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 हम्म,
म्हणून ते रद्द करण्यासाठी मी माझ्या गावात मी स्वतः प्रत्येक रस्त्यानं छोट्या मोठ्या माझ्या माता भगिनीच्या दारात जाऊन लोटांगण घेत जाऊन
हम्म. लोटांगण आंदोलन तुम्ही करणार आहेत.
हा, लोटांगण.
इथं काय करणार आहात जिल्हाधिकारी कार्यालयात?
ते पण सांगतो. तिथं लोटांगण आंदोलन घेत जाऊन प्रत्येक भगिनीची सही जोडो अभियान माझ्या गावात मी राबवणार आहे. ते संपूर्ण रेकॉर्ड घेऊन या ठिकाणी 27 किंवा 28 तारखेपासून मी इथं बेमुद्दत लोटांगण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार.
27-28 तारखेला देखील बेमुदत लोटांगण आंदोलन कासले सर करणार आहेत, कासले सर करणार आहेत. कशासाठी? दारूबंदीसाठी. आपल्या गावातल्या महिलांना, बांधवांना, जनतेला न्याय देण्यासाठी, न्याय देण्यासाठी. बाबांनो, बांधवांनो, आता तरी जागे व्हा, जागे व्हा. गांधीजी, गांधीजी तुम्ही पाहिले नाहीत, पाहिले नाहीत, पण आता कासले सरांच्या माध्यमातून तुम्ही प्रत्यक्ष गांधी पाहू शकता. गांधीजींचे विचार, गांधीजीचं कार्य तळमळीनं करणारे कासले थोर समाजसेवक पाहू शकता. कार्याची दखल घेणं गरजेचं आहे. प्रशासनानं जागं होणं गरजेचं आहे, सरकारनं जागं होणं गरजेचं आहे, सर्व संबंधितांनं जागं होणं गरजेचं आहे आणि कासले सरांना न्याय देणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, गरजेचं आहे. सुराज्य क्रांतीची मागणी, आमची मागणी आहे की कासलेजींना, या थोर समाज सेवकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या सर्व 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 मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, मान्य झाल्या पाहिजेत, मान्य झाल्या पाहिजेत. Thank you.